अंदर ताजुद्दीन बाबाची दगा आहे त्याचा उरुस असतो मोठा त्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये लोक इथे येत असतात आणि या दरम्यान चोरट्यांची चोऱ्या करण्याची कारवाई याच्यामध्ये वाढते जे आंतरराज्य टोळे आहेत त्यावेळेला यावेळेला सक्रिय होताना आम्हाला इन्फॉर्मेशन इनपुट्स असतात तर आम्ही पी आय गावंडे जे आहेत नागपूर पोलीस स्टेशनचे आणि त्यांची जी टीम आहे तर त्यांनी आम्ही पेट्रोलिंग खूप वाढवली होती त्यांनी मला पण इन्फॉर्म केलं होतं एस डी पण इन्फॉर्म केलं होतं आणि पेट्रोलिंग वाढवली होती त्या दरम्यान वेन दे वर पेट्रोलिंग तर चार पाच संशयित लोक आढळले आणि त्या पाच संचयित लोकांना जेव्हा इंट्रोगेट केलं आणि त्यांना हे केलं तेव्हा आम्हाला कळलं की एक आंतरराज्य टोळी आहे जी मोबाईलची चोरी करतात पर्सची पैशाची चोरी करतात आणि त्यामधून मग आम्ही त्यांना पकडलेला आहे आता पाचही आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे एक मास्टर आहे शेख शेख सईद म्हणून शेख पिरु शेख सईद म्हणून मास्टर माइंड आहे आणि चार आरोपी आहेत त्यांना आम्ही आता पकडलेलं आहे आणि अजून पण त्यांचा काही मोठा गँग आणि रॅकेट असेल त्याच्याबद्दल आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय एकूण सहा गुन्हे उघड झालेले आहेत आणि यांचे साक्षीदार अजून असण्याची शक्यता आहे ते आम्ही आता अजून इन्व्हेस्टिगेट करतोय आणि आमचे सूत्र देखील लावतोय आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये पण सगळ्या टेक्निकल आणि बाकी गोष्टींमधून पण आम्ही त्याचं पुढे त्याचा उलगडा करतो सहा पाच मोबाईल आणि एक पर्स आम्हाला जे आहे रोख रक्कम एक लाख कशी ती आम्ही जप्त केलेली आहे